नमस्कार, मी निकिता दनके. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत.
शंभूराजे युवा संघटन महाराष्ट्र शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने छत्रपती शंभूराजे यांचा तीनशे अडुसष्टावा जन्मोत्सव सोहळा अवकाळी पडत्या पावसाची तमा न बाळगता मोठ्या उत्साहात साजरा केला. प्रारंभी छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन व्यावसायिक दिगंबर चव्हाण, शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन भैया चव्हाण, उपाध्यक्ष अभिजित पवार, संघटनेचे सरचिटणीस राहुल पवार, शंभूराजे विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश सुरवस्कर, प्रसिद्धी प्रमुख अनिल कवडे, पुणे विभागीय अध्यक्ष विजय चव्हाण, उत्सव समिती उपाध्यक्ष प्रताप खंदारे, प्रसिद्धी प्रमुख अनिल कवडे, तांत्रिक कामगार युनियनचे बारामती झोन अध्यक्ष लक्ष्मण चव्हाण, वीज मंडळ पतसंस्थेचे व्यवस्थापक राज पंचारिया यांच्या हस्ते संपन्न झाली. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे व त्यातच वीजबत्ती गुल झाली, परंतु शंभूराजेंचा जन्मोत्सव व मूर्तीचे पूजन कोणत्याही कारणाने थांबता कामा नये म्हणून भर पडत्या पावसात शंभूराजांच्या मूर्तीचे पूजन करून एक अनोखी मानवंदना देण्यात आली. यावेळी नितीन चव्हाण, राहुल पवार, ऋषिकेश सुरवस्कर आदींनी आपले मनोगत व्यक्त केले.
प्रणित शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने तीनशे अडुसष्टावा जन्मोत्सव सोहळा यंदाचे सोहळ्याचे हे वर्ष सतरावे वर्ष असून दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु आजचा उत्साह जे आपले सभासद पदाधिकारी आहेत त्यांचा आज उत्साह इतका आहे की म्हटले आज आपण पावसात शंभूराजे जन्मोत्सव सोहळा साजरा करू, मोबाईल भिजले तरी चालेल पण खंड पडू देता कामा नये. त्यामुळे आज सर्वांच्या आग्रहाखातर भर पडत्या पावसात छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. हे असंच शिवशंभू भक्त आपल्या एकीचं आणि असाच पाठिंबा जर संघटनेला दिला तर संघटनेच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न असतील, गोरगरिबांचे गरजूंचे प्रश्न असतील, अपंग व्यक्तींचे प्रश्न असतील, त्या प्रश्नाला शंभूराजे युवा संघटना व शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या माध्यमातून सोडवण्याचा यशस्वी प्रयत्न करू आणि शंभर टक्के सर्व प्रश्न सोडवल्याशिवाय संघटना शांत राहणार नाही. भले तो प्रश्न राजकीय लेवलचा असू दे, सामाजिक लेवलचा असू दे, अधिकारी वर्गांचा त्रास असू दे किंवा कुठल्याही कामात हलगर्जीपणा करत असतील काही प्रशासनातील अधिकारी त्यांच्या विरोधात असू दे, वेळ पडली तर रस्त्यावर उतरून हा लढा शंभूराजे युवा संघटनेच्या माध्यमातून युवकाची फळी तयार करून उभा करण्यात येईल.
शंभूराजे युवा संघटन प्रणित शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी कालच छत्रपती संभाजी महाराजांच्या अ, साडेसात फुटी फायबर मूर्तीचं या ठिकाणी प्रतिष्ठापना झालेली आहे आणि आजचा हा दुसरा दिवस आहे. प्रचंड पाऊस या ठिकाणी सोलापूरमध्ये येतोय आणि पार्क चौकात अ, छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती असून या ठिकाणी पावसात देखील सं शंभू प्रेमी, शिवप्रेमी हे सर्वजण मिळून या ठिकाणी भर पावसात छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलेलं आहे. मी सर्वांना छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने उद्या दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहरातील सोलापूर शहरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या विविध मान्यवरांचे उद्या सत्कार होणार आहे. त्यांना प्रशस्तीपत्र व मानाचं सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तरी सर्व शंभू अ, प्रेमींनी उद्या सकाळी ठीक दहा वाजता अ, पार्क चौकामध्ये येऊन त्या मान्यवरांचे स्वागत करावे व त्यांना अ, प्रोत्साहित करावे ही माझी विनंती आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.